नमस्कार मंडळी, ॲस्ट्रोविजनच्या या भागामध्ये मी तुमचं खूप खूप स्वागत करते. तुम्हाला जसं तुम्हाला माहिती आहे, वराह मिहीर ज्योतिषशास्त्राची ओळख या सिरीजमध्ये आपण सध्या पंचांगाचे भाग पाहत आहोत आणि पंचांगाचे जवळजवळ सात भाग झालेले आहेत. आणि मी तुम्हाला परत थोडीशी ओळख करून देते की पहिल्यापासून आपण पंचांगामध्ये काय काय पाहिलं. तर हा पंचांगा सिरीजचा पहिला भाग होता, ज्याच्यामध्ये पंचांग म्हणजे काय, पंचांगाची पाच अंग कोणती, गोचर कुंडली, दिनमान, रात्रीमान, पंचांग कसे पाहावे आणि कसे वाचावे ह्याची माहिती मी तुम्हाला दिली. दुसऱ्या भागामध्ये प्रश्नकुंडली म्हणजे काय आणि कशी मांडावी, तसेच गोचर कुंडली म्हणजे काय हे मी तुम्हाला सांगितलं. त्याचप्रमाणे एखाद्या व्यक्तीची कुंडली मांडायची असेल, जर त्या व्यक्तीची बर्थडेट आणि टायमिंग माहिती असेल तर आपण सहज त्याची कुंडली मांडू शकतो, कोणीही मांडू शकतात. त्यासाठी ज्योतिषशास्त्राची माहिती असणे किंवा ज्योतिषशास्त्राचे ज्ञान असणे गरज नाही आहे. एक प्रोसिजर आहे, ती प्रोसिजर फॉ फॉलो केली की तुम्हाला सुद्धा कुंडली मांडता येईल. फक्त पंचांगाची गरज असते. तुमच्याजवळ पंचांग असणे आवश्यक असते. तर तुम्हाला कोणाही व्यक्तीची जर बर्थडेट आणि टायमिंग माहिती असेल तर तुम्हाला त्याची कुंडली मांडता येते. तर ह्याच भागामध्ये आपण स्पष्ट स्पष्ट ग्रह मांडणे, वेळ बसविणे आणि रास काढणे हे सुद्धा पाहिलं. त्याच्या पुढच्या तिसऱ्या भागामध्ये शालिवाहन शक म्हणजे काय, ते कधीपासून सुरू झालं ह्याची माहिती मी दिली तुम्हाला. मराठी महिने कोणते आहेत, मराठी ऋतू कोणते आहेत, ते साधारण कधीपासून चालू होतात, विक्रम संवत कधीपासून सुरू झालं, इसवी सन म्हणजे काय, ह्या सर्वाची जी माहिती आहे ती मी तुम्हाला ह्या तिसऱ्या भागातून पंचांगाच्या दिली. चौथ्या भागामध्ये आपण पंचांग आणि खगोलशास्त्र यांचा परस्पर कसा संबंध आहे याचा विचार केला. क्रांतिवृत्त म्हणजे काय, विषुववृत्त म्हणजे काय, अक्षांश आणि रेखांश म्हणजे काय, हे सर्व ह्या सर्वांची माहिती मी तुम्हाला ह्या चौथ्या भागामध्ये दिली. पाचव्या भागामध्ये आपण पंचांगामध्ये इतर उपयुक्त माहिती मी तुम्हाला फोटोसहित दाखवलेली, स्कॅन केलेले फोटो मी पंचांगाचे घेतले होते आणि इतर कोणकोणती माहिती पंचांगात असते याची माहितीसुद्धा मी तुम्हाला दिलेली आहे. या भागामध्ये वास्तुशांती मुहूर्त असतात, मूर्ती प्रतिष्ठापना करण्याचे मुहूर्त असतात. ज जसं आपण गणपतीची प्रतिष्ठापना करतो गणेश चतुर्थीच्या दिवशी, मग त्याचे मुहूर्त जे आहेत ते असतात, कोणत्या वेळेमध्ये मूर्तीची प्रतिष्ठापना करावी वगैरे वगैरे. ग्रह राशी प्रवेश दिलेले असतात. प्रत्येक ग्रह ज्या जेव्हा जेव्हा ज्या राशीमध्ये प्रवेश करतो तर त्या राशी प्रवेश ऑलरेडी पंचांगामध्ये तारीख आणि वेळ काढून दिलेले असतात, भूमिपूजनाचे मुहूर्त असतात, अशी अनेक प्रकारची माहिती पंचांगामध्ये असते. आणि हा हा सेरीज तुम्ही हा पंचांगाची सेरीज तर तुम्ही बघाच, तुम्ही बाकीचे पण माझे ज्योतिषशास्त्राचे भाग बघा, त्याच्यामध्ये भरपूर माहिती कलेक्ट झालेली आहे, तुम्हाला भरपूर नॉलेज यामधून मिळेल. त्याच्या पुढचा भाग म्हणजे सहावा भाग, ह्याच्यामध्ये ग्रह प्रत्येक घरामध्ये किंवा प्रत्येक राशीत किती वेळ असतो, किती काळ राहतो ह्याचं कोष्टक मी दिले होतं. कारण प्रत्येक ग्रह हा एका ठराविक कालमर्यादेपर्यंत राशीमध्ये राहतो. जसं मी तुम्हाला सांगितलं की चंद्र प्रत्येक राशीमध्ये सव्वा दोन दिवस फक्त असतो, तसंच सूर्य एक महिना असतो. याचप्रमाणे मंगळ, शुक्र, गुरु, शनी, राहू, केतू यांना एक ठराविक कालमर्यादा आहे, तेवढ्याच त्या काल कालमर्यादा कालमर्यादेनंतर ते पुढच्या राशीमध्ये प्रवेश करतात. तर ते प्रत्येक राशीमध्ये किती दिवस असतात याचं जे कोष्टक आहे ते मी या भागामध्ये मराठी पंचांग भाग सहामध्ये मी घेतलं होतं. तर हा भागसुद्धा पाहण्यासारखा आहे. नंतर सातवा भाग, ह्याच्यामध्ये अवकहडा चक्र, हे जे अवकहडा चक्र आहे, अवकहडा चक्राचा उपयोग, ह्याच्यामध्ये चक्राचा उपयोग कसा करतात आणि अवकहडा चक्र म्हणजे नक्की काय, त्याच्यावरून कोणती माहिती पाहतात, हे सर्व मी दिलेलं आहे. हा भाग तुम्ही नक्की बघा. आणि आत्ता अवकहडा चक्राचा आपण पुढचा भाग बघणार आहोत, ज्याच्यामध्ये राहिलेली माहिती मी घेणार आहे. तर पुढे जाण्याआधी मी सर्वांना एक छोटीशी रिक्वेस्ट करते, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझा चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, किंवा जर तुम्ही माझ्या चॅनलचे रेग्युलर व्ह्युअर्स असाल पण अजूनही सबस्क्राईब केलेला नसेल माझा चॅनल, तर कृपया माझा चॅनल सबस्क्राईब करा. कारण मी माझ्या चॅनलवरून ज्योतिषशास्त्र, फेंगशुई, हस्तरेखाशास्त्र, वास्तुशास्त्र अशा वेगवेगळ्या विषयांची माहिती आणत असते आणि फारच उपयुक्त आणि इंटरेस्टिंग माहिती आणत असते. तर पुढे आणखीन इंटरेस्टिंग माहिती फेंगशुईमध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये असणार आहे. बाकीचे व्हिडिओसुद्धा इंटरेस्टिंग आहे, तुम्हाला भरपूर माहिती मिळेल. माझे मागचे व्हिडिओ जाऊन बघा. तर पुन्हा आणखीन एक सूचना करते की तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईक, तुमचा मित्रपरिवार आहे त्यांनासुद्धा हे व्हिडिओ बघायला सांगा, त्यांचं नॉलेज वाढेल. तर आता मी पुढच्या भागाला सुरुवात करते आहे.
तर नाडी, आता नाडी तीन प्रकारच्या नाड्या असतात, पंचांगामध्ये दिलेल्या आहेत. तर स्वभावदर्शक प्रकार म्हणून आपण गण पाहिलेत. आता मी तुम्हाला गेल्या भागामध्ये गण समजावून सांगितले. तीन गण असतात, देवगण, मनुष्यगण आणि राक्षसगण आपण पाहिले. आणि देवगणामध्ये कोणकोणती नक्षत्र येतात, नंतर सत्तावीस नक्षत्र आहेत आणि नऊ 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 अशी प्रत्येक गणामध्ये ती विभागली गेलेली आहेत. देवगणाची नऊ नक्षत्र, मनुष्यगणामध्ये नऊ नक्षत्र आणि राक्षसगणामध्ये नऊ नक्षत्र. तर हा मागचा भाग तुम्ही जर बघाल तर तुम्हाला कळून येईल. तर आता मी पुढे जाते. तर स्वभावदर्शक प्रकार म्हणून आपण गण पाहिलेत, म्हणजे सत्व रजतम, म्हणजे देवगण हा सत्व गुणामध्ये येतो, मनुष्यगण हा रजगुणामध्ये येतो आणि तम गुणांमध्ये तम प्रकृतीदर्शक असतो राक्षसगण. तर म्हणून वात पित्त कफ पाहिले जाते. नाड्या तीन प्रकारच्या आहेत, आद्य नाडी, मध्यनाडी आणि अंत्यनाडी. तर त्याचप्रमाणे आद्य नाडी, मध्यनाडी आणि अंत्यनाडी असे तीन विभागण्या केलेल्या आहेत. तर आद्य नाडीमध्ये कोणकोणती नक्षत्रे येतात म्हणजे अश्विनी, आंध्रा, पुनर्वसू, उत्तरा, हस्त, ज्येष्ठा, मूळ, शततारका, पूर्वा, भाद्रपदा या नक्षत्रामध्ये ज्या व्यक्तीचा जन्म होतो त्याची नाडी आद्य नाडी असते. मध्यनाडी भरणी, मृग, पुष्य, पूर्वा, चित्रा, अनुराधा, पूर्वाषाढा, धनिष्ठा आणि उत्तरा भाद्रपदा ही नक्षत्रे आहेत. नऊ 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 अशी तिघांना वाटली गेलेली आहेत. तर भरणीपासून उत्तरा भाद्रपदा भाद्रपदापर्यंत हे जी नक्षत्र दिलेली आहेत त्या नक्षत्रांमध्ये एखाद्या व्यक्तीचा जन्म जेव्हा होतो तेव्हा त्याची मध्यनाडी धरतात. आणि अंत्यनाडीसाठी कृत्तिका, रोहिणी, आश्लेषा, मघा, स्वाती, विशाखा, उत्तराषाढा, श्रवण आणि रेवती ही नक्षत्रे दिलेली आहेत. ह्या नक्षत्रांवर जेव्हा एखाद्या व्यक्तीचा जन्म होतो तेव्हा त्यांची अंत्यनाडी असते. आता विवाह मेलनासाठी ही सूचना आहे. वधूवराची नाडी एक असू नये. पंचांगामध्ये अशी सूचना दिलेली असते की वधूवरांची नाडी जी असते, मुलगा आणि मुलगा आणि मुली मुलीची नाडी जी असते ती एकच असू नये, ती सारखी असू नये. नाडी एक असणे अशुभ समजले जाते. तर प्र मुलाच्या आणि मुलीच्या नाड्या ह्या भिन्न असाव्या. आणि नाड्या भिन्न असल्यास नक्षत्र कोणत्या प्रकृतीचे आहे आणि पुढे राशीग्रहांचा विचार करून नंतर गुणमेलनाचा विचार केला जातो. आता योनी बघूया. आता योनी म्हणजे मोस्टली कुंडलीमध्ये गेल्या जन्मी कोणती योनी होती किंवा गेल्या जन्मी मनुष्य कोणत्या योनीमध्ये होता, म्हणजे काय होता तो, तर त्याचा विचार केलेला असतो. तर काही जण हे मानतात, काही जण हे मानत नाहीत, परंतु माझं हे सांगायचं काम आहे. तर मी ज्योतिषशास्त्राचे भाग घेते आहे, त्यामुळे पंचांग सेरीमध्ये जे काही माहिती आहे ती मी तुम्हाला देते आहे.
मानणं किंवा न मानणं हे तुमच्यावर आहे. योनी योनी चतुष्पाद पशु पशुजातीवर ठरवल्या गेलेल्या आहेत. योनी म्हणजे जाती होत. एकूण नक्षत्रांच्या चौदा योनी आहेत. आता त्या चौदा योनी कोणत्या ते आपण बघूया. अश्व, आता अश्व अश्वयोनी ज्यांच्या जे अश्विनी आणि शततारका या दोन नक्षत्रांवर जन्मतात त्यांची अश्वयोनी असते. भरणी आणि रेवती या दोन नक्षत्रांवर ज्यांचा जन्म होतो त्यांची गजयोनी येते. मेष म्हणजे मेंढा. कृत्तिका आणि पुष्य या दोन नक्षत्रांवर जेव्हा जन्म होतो तेव्हा मेष योनी येते. सर्प, रोहिणी आणि मृग ह्या नक्षत्रांवर एखाद्याचा जन्म होतो तेव्हा त्याची सर्प योनी असते. आंध्रा किंवा मूळ या दोन नक्षत्रांवर जेव्हा जन्म होतो तेव्हा त्याची श्वान योनी असते. पुनर्वसू आणि अश्लेषा या दोन नक्षत्रांवर जन्म झाल्यास त्या व्यक्तीची योनी मार्जार योनी येते. मघा आणि पूर्वा या दोन नक्षत्रांवर जन्म झाल्यास त्या व्यक्तीची योनी मूषक योनी होते. उत्तरा आणि उत्तरा भाद्रपदा या दोन नक्षत्रांवर जेव्हा जन्म होतो व्यक्तीचा तेव्हा त्याची गो योनी असते. हस्त आणि स्वाती या दोन नक्षत्रांवर जन्म झाल्यास महिषी म्हणजे म्हैस ही योनी येते. चित्रा आणि विशाखा या दोन नक्षत्रांवर व्यक्तीचा जन्म झाल्यास त्याची व्याघ्र योनी येते. मृग, अनुराधा आणि ज्येष्ठा या नक्षत्रांवर जन्म झाल्यास त्याची मृग योनी येते. पूर्वाषाढा आणि श्रवण या दोन नक्षत्रावर जन्म झाल्यास त्याची वानर योनी येते. उत्तराषाढा आणि अभिजित या दोन नक्षत्रांवर जन्म झाल्यास त्या व्यक्तीची योनी मुंगूस अशी येते. धनिष्ठा आणि पूर्वा भाद्रपदा या दोन नक्षत्रांवर जन्म झाल्यास त्या व्यक्तीची योनी जी असते ती सिंह योनी येते. योनीचा विचार करताना एक योनी असता चार गुण, म्हणजे मुलगा आणि मुलगी दोघी दोघांची योनी एक असेल तर चार गुण देता दिले जातात किंवा वधू आणि वराची योनी एकच असेल तर चार गुण मिळतात. योनीत मित्रत्व असता तीन गुण मिळतात. औदासीन्य असेल तर दोन गुण देतात. शत्रुत्व असता एक गुण आणि वैर असता शून्य गुण समजले जातात. गुणमेलन करतानाची ही माहिती आहे. जेव्हा वधूवराचं गुणमेलन केलं जातं तेव्हा ह्या गोष्टी म्हणजे मानल्या जातात किंवा धरल्या जातात. तर काही काहीसा भाग मी तुम्हाला याच्यामध्ये घेतलेला आहे, सर्व भाग घेतलेला नाही आहे. असे खूप पॉईंट आहेत. वधूवरात वैर असल्यास असे गुणमेलन करीत नाहीत. वधूवऱ्यास वरा वधूवरामध्ये वैर येत असेल गुणमेलन करताना तर ते गुणमेलन करत नाहीत. योनी वैर खालीलप्रमाणे बघा. गाईचं वैर वाघ वाघाशी म्हणजे समजा एका मुलाची योनी गाय आहे आणि मुलीची वाघ आहे, तर गाय आणि वाघ यांचं वैर असतं, तर अशा वेळी हे लग्न जे आहे ते जुळवलं जात नाही. मुलं मुलाची किंवा मुलीची अशी घोडा आणि म्हैस अशी जी योनी येत असेल तर ते लग्न जुळवलं जात नाही. नंतर श्वान आणि मृग अशी योनी असेल, म्हणजे एखाद्या मुलाची श्वान असेल किंवा मुलीची श्वान असेल आणि दुसऱ्याची मृग असेल तर हे लग्न जुळवलं जात नाही. नंतर मुंगूस आणि सर्प, एकाची मुलगा आणि मुलगी किंवा वधू आणि वर ह्याच्यामध्ये एकाची मुंगूस आणि एकाची सर्प असेल तर ते लग्न जुळवलं जात नाही. नंतर वानर आणि मेष असं असेल किंवा मूषक आणि मार्जार असं असेल किंवा गज आणि सिंह असं असेल तर ती वधूवरांची जी योनी अशी असेल गज आणि सिंह तर ते लग्न जुळवलं जात नाही. साधारणपणे योनीचा अर्थ असा घेतात, अश्व म्हणजे उमेद, अश्व म्हणजे घोडा म्हणजे उमेद, गज म्हणजे भित्रे मन, मेष म्हणजे धडक देण्याची वृत्ती, सर्प म्हणजे सूडबुद्धी, श्वान म्हणजे स्वामीनिष्ठा, मार्जार म्हणजे चोरटा स्वभाव, मूषक विध्वंसक, गो म्हणजे वात्सल्य, महिषी म्हणजे आळशीपणा, व्याघ्र म्हणजे साहस, मृग म्हणजे चपळता, वानर म्हणजे खोड्या, मुंगूस म्हणजे चपळपणा आणि सिंह म्हणजे सत्ता. आता आपण पुढे जाऊया वर्ण. आता चतुष्पाद, मेष आणि वृज वृषभ. आता वर्ण आपल्याला बघायचे आहेत. तर चतुष्पाद म्हणजे चार पायाचे, तर चार पायाचे काय असतात तर मेष, मेष, मेंढा आणि वृषभ. नंतर मानव वर्ण तर मिथुन, कन्या, तुला, धनु आणि कुंभ हे मानव वर्णामध्ये येतात. ह्या ज्या राशी आहेत मिथुन, कन्या, तुला, धनु आणि कुंभ या मानव वर्णामध्ये येतात. जलचर ह्या जलचर राशी आहेत कर्क, मीन आणि मकर ह्या जलचर राशी आहेत. वनचर सिंह आहे आणि वृश्चिक ही एकच रास जी आहे ती कीटक वर्णामध्ये मोडते. पुढचं बघूया. वधूवर एकाच वर्णाचे असतील तर दोन गुण धरले जातात. हे आता पुन्हा विवाह मेलनाचं जे नियम असतात ते नियम आहेत. तर वधूवर एकाच वर्णाचे असतील, दोघांचेही वधूवरांचा एकच वर्ण असेल तर दोन गुण धरले जातात. गुणमेलन करताना ग्रहमैत्री सुद्धा पाहिली जाते. ग्रहमैत्री मी तुम्हाला सांगितलेलं, मागे मी ग्रहमैत्रीवर एक पूर्ण एपिसोड घेतलेला आहे ज्याच्यामध्ये ग्रहमैत्री मी कोष्टक दिलेला आहे. तुम्ही मागचा एपिसोड जाऊन बघा, खूपच महत्त्वाचा आणि खूपच इंटरेस्टिंग एपिसोड आहे. ग्रहमैत्री म्हणजे आपले जसे मित्र असतात, आपल्या जशा मित्रमैत्रिणी असतात, तसंच प्रत्येक ग्रहाला सुद्धा मित्र आणि शत्रू असतात. तर मंगळाचा मित्र कोण, मंगळाचा शत्रू कोण, गुरुचा मित्र कोण, गुरुचा शत्रू कोण, शुक्राचा मित्र कोण, शुक्राचा शत्रू कोण, राहू आणि केतूंचे मित्र कोण आणि शत्रू कोण, ह्या सर्वांचं एक कोष्टक मी दिलेलं आहे. ग्रहमैत्री कोष्टक त्याला म्हणतात. तो एपिसोड तुम्ही जाऊन मागे पहा. नंतर द्विद्वाश वधूवरांच्या पत्रिकेत योगही पाहिले जातात. बघा, योग आहेत बरेचसे आणि वधूवरांच्या पत्रिकेमध्ये विवाह मेलन करताना योग सुद्धा पाहिले जातात. तर द्विद्वादश योग निर्धनत्व दाखवतो. मी ह्याच्यावर एक पुढचा एक एपिसोड आणणार आहे पंचांगामध्ये, तर हे मला दाखवावं लागेल कारण पंचांगाचा हा भाग आहे. द्विद्वादश योग निर्धनत्व दाखवतो, नवपंचम योग अपत्यहीनता दाखवतो आणि षडाष्टक योग मृत्यू दाखवतो. तर असे योग सुद्धा पाहावे लागतात आणि नंतरच लग्न जुळवण्यात येतं की ही द्विद्वादश नवपंचम की षडाष्टक योग कुठे होत नाही ना, हे सर्व पाहावं लागतं आणि नंतरच वधूवराचं लग्न जुळवलं जातं. तर वधूवराचं विवाह मेलन करण्याचं काम फार मोठं असतं आणि त्याचे खूप नियम असतात आणि ह्या सर्व हे सर्व नियम चेक करावे लागतात वधू आणि वराच्या जन्मकुंडलीमध्ये, पत्रिकेमध्ये. म्हणूनच वधू आणि वराची जन्मकुंडली बनवली जाते लहानपणी, कारण त्याचा उपयोग त्याचा विवाह जुळवताना केला जातो. तर ते फार महत्त्वाचं काम आहे. तर त्यानंतरच एखाद्या व्यक्तीचा विवाह जुळवला जातो. परंतु आधुनिक ज्योतिषशास्त्रामध्ये ग्रह नक्षत्र लग्न सप्तम पंचम नवम एकादश चालू असणाऱ्या दशा हे पाहून गुणमेलन करावे असे मानले जाते. तसेच दशा पण पाहिल्या जातात. आता दशा म्हणजे काय हे मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगते. बघा, दशा म्हणजे विंशोत्तरी दशा मानली जाते मो मोस्टली. तर ही दशा म्हणजे काय असतं, तर एक पिरियड असतो, काही महिन्यांचा किंवा काही आठवड्यांचा पिरियड असतो. जर एखाद्या व्यक्तीला महत्त्वाचं काम करायचं आहे तर तो जो पिरियड आहे ज्याला दशा म्हणतात, तो दशा कोणाची दशा कोणत्या ग्रहाची चालू आहे हे पाहावं लागतं. आणि त्याच्यामध्ये अंतर्दशा आणि विदशा असे तीन भाग असतात. तर अंतर्दशा आणि दशा ही मोस्टली काउंट केली जात नाही, म्हणजे कोणत्या ग्रहाची दशा आणि कोणत्या ग्रहाची अंतर्दशा चालू आहे हे जास्त पाहा पाहत नाहीत, पण विदशा कोणाची चालू आहे हे पाहिलं जातं. आणि आपल्याला अनुकूल ग्रहाची विदिशे जर चालू असेल, म्हणजे तुम्हाला जो योग्य ग्रह आहे, तुम्हाला प्रत्येक व्यक्तीला योग्य आणि अयोग्य ग्रह असतात. तर तर तुमच्यासाठी जो योग्य ग्रह आहे त्या ग्रहाची जर विदिशा चालू असेल तर एखादं महत्त्वाचं काम तुम्हाला जो ब्राह्मण आहेत किंवा भटजी आहेत तर त्या पिरियडमध्ये करा असं सांगतात. जर तुमच्या शत्रुग्रहाची विदिशा चालू असेल किंवा जो ग्रह तुमच्यासाठी योग्य नाही आहे अशा ग्रहाची विदिशा किंवा दशा किंवा अंतर्दशा चालू असेल तर भटजी किंवा ब्राह्मण तुम्हाला तेवढा पिरियड थांबायला सांगतो आणि ते काम पुढे ढकलायला सांगतो. तर काही कामं अशी असतात जी आपण पुढे ढकलू शकतो, काही कामं अर्जंटली आपल्याला करावी लागतात. जर जी कामं आपण पुढे ढकलू शकतो अशी कामं आपण पुढे का ढकलू शकतो अशी कामं त्या विदिशीच्या पिरियडमध्ये, जो पिरियड आपल्याला चांगला नाही आहे तो त्या पिरियडमध्ये आपण थांबून ते काम आपण पुढे ढकलू शकतो आणि पुढे जेव्हा चांगला पिरियड येईल किंवा चांग ग्रहमान चांगले होईल तेव्हा ते काम केले जाते. तर ह्याला दशा म्हणतात. तर आता जवळजवळ वीस मिनटं होत आली आहे मित्रांनो. तर पुढे घातचक्र राहिलं आहे, तर घातचक्र मी पुढच्या भागामध्ये घेते, कारण घातचक्रामध्ये स्कॅन केलेला काही भाग आहे तो मला दाखवायचा आहे. घातचक्र म्हणजे काही ठराविक अवकहडा चक्रामध्येच घातचक्र नावाचा प्रकार असतो, ज्याच्यामध्ये आपल्याला काय काय वाईट आहे, कोणता महिना वाईट आहे किंवा वार वाईट आहे किंवा काही असं सर्व दिलं जातं. तर हा जो भाग आहे तो मी पुढच्या भागामध्ये घेणार आहे. तर आत्ता आत्ताच्या भागामध्ये एवढंच. तर तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुढच्या भागापर्यंत धन्यवाद.